आंटी कुठे? दीपाली कुठे?
अगं जरा सांग तरी ग.
आंटी.
कसं कसं बसलेलं असतं माहिती का?
आंटी.
बघितलं मम्मी.
आंटी.
म्हातारी म्हातारी.
नीट घे, परत घे, परत घे चांगलं जरा.
अच्छा, तुम्ही सांग मम्मी, सांगण्यासाठी कडे खाली खाली खाली.
आंटी.
मम्मी सरक.
मी थोडीशी तयार हो.
हा.
भाजी खायला चांगली आहे माझी.
मम्मी दे ना.
काय देऊ?
तुझी केस फक्त जरा खाली कर.
हे काय देऊ तुला गं? काय स्वप्न त्या ह्याच्या मी सांगितलं का पल्लवीच्या?
हे काय करतात ते आत्या?
धने.
पल्लवीला ना इकडं आहे.
धन बांधते.
तर आज
ते का बांधतायत?
धने धने.
का बांधतात पण?
काय म्हणता सांग.
ती हळद दळायसाठी.
काय?
जात्याला हळद.
ते जात्याला बांधायचं असतं. आता दळायचं ना, हळद ती दळायची ना आता तिच्यासाठी.
हां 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 धने बांधताय का ह्याच्यामध्ये? किती बांधायचे?
झाले, यात तांदूळ बांधले, धने बांधले, आता सुपारी बांधते आता.
काय काय बांधायचं?
मोटर पाणी.
काय बांधायचं? हळकुंड, सुपारी, तांदूळ, धने आणि 1 रुपया.
1 रुपया. आता कोणाला बोलायचं का? आधी बोलून घ्या, मग मी स्टार्ट करते.
आत्या, त्या वटाण्याच्या खाली ठेवा, सगळे दिसते व्हिडिओ मध्ये.
Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आमच्या घरामध्ये म्हणजे एक आनंदाचा सोहळा सुरू होणार आहे, ते म्हणजे माझ्या लहान बहिणीचं लग्न. तर मग आता जसं की 26 जानेवारीला लग्न असणार आहे आणि मग आजपासूनच सर्व लग्नाचे रिच्युअल्स हे स्टार्ट होत आहे. जसं की आज आहे आमच्या घरी घाण्याचा कार्यक्रम, म्हणजे या दिवशी हळद वगैरे दळली जाते आणि मग त्यासाठी सगळं आत्या मावशी वगैरे सगळ्या जमा झालेल्या आहेत. तर चला तर मग बघूया आम्ही कशा प्रकारे तिचा घाण्याचा कार्यक्रम साजरा करतो. मग आता आत्या वगैरे घाणाचीच तयारी करतायत. घाणा आता ते डेकोरेशनचं वगैरे लवकरच स्टार्ट होणार आहे. तर आत्या, तुम्ही काय करताय?
हे जात्याला बांधायचं असतं हे.
ओके. आता हे जे आत्या ह्याच्यामध्ये म्हणजे एक व्हाईट कपडा घेतलाय, त्याच्यामध्ये धने, सुपारी, तांदूळ, हळकुंड वगैरे सर्व बांधत आहेत आणि मग हाच कपडा असा आपण जात्याला बांधायचा.
जात्याला, मटक्याला बांधायचं असतो.
मटक्याला पण का? तर ते एक आपल्या रिच्युअलचाच एक भाग आहे.
हा.
काय काय बांधले?
अनु, अनु, मम्मीची
तांदूळ,
हां
हळद कशामध्ये का?
धने, सुपारी, 1 रुपया आणि हळकुंड.
हां हां हां. ओके.
अनु, मम्मी हळद कशामध्ये का? हळद नाही.
हळदी कुंकाचं हे हळद कुठे? हळद.
आणते.
ते पाणीला बी हळद कुकू लावायला लावा त्याला.
किती पाच मांडायचं का किती मांडायचे ते?
थांबा आत्या, मान 5 वाज झाले ना. दीपाली, तुझा फोन दे ना, त्यात तो फोटो पाठवलाय बघ मी. हळद, कुंकू, तांदूळ.
साखरेची चिमट ठेवायची.
काय?
साखर नैवेद्य त्याला.
साखरेची चिमट बी ठेवायची जाते उलची.
आवडून लागलं का?
नाही निघणार नाही.
हा?
पाया पडायला लावायचं तिला.
हो, हे बघ अजून काय म्हणतो.
या व्हिडिओमध्ये तर नाही असं काय बांधलं.
त्यातच कुठे होते.
दिलं झालंय ग.
काय ठेवून त्यातच गुतवायचं.
बासकी अजून किती आहेत पाहिजे?
शुभ मुहूर्ताची थाळी वाजली ग
एका जागेवर टाकलं तर साखरेची चिमट ठेवायची एका जागेवर.
हे साखर ना थोडी.
आणली ना साखर.
थोडं थोडं टाकायचं त्या ह्याच्यातच पडून परत ते वाढतात.
पानाचा इडा खायचा एक.
घ्यायचं आपल्या.
किती लावणार तू?
पान सुपारी ठेव की इथं. पानाचं वेट ठेव. सुपारी ती शोभा. सुपारी कुठे होईल?
मम्मी, सुपारी लागतील अजून मम्मी.
चार बांधले संपले, चारच होते आलेले.
सुपारी
100 ग्राम सुपारी दे मला.
सुपारी भेटते का?
ज्योती मामाला ते जोडायला लागतं सगळं.
काय?
व्हिडिओ.
हा मग बरोबर, बघ त्याला माहिती आहे. नाही नाही, पाकळी पडली.
इकडे दे, पलीकडे दे पुढे.
गेलं ते का?
इथं इथं पुढे दे.
बस झाले आता, नका मांडू, थांबा.
इथं राहिलेत ना.
माथा हात हेच नाही घातलं.
तुला बसू दे ना ठोकून ते.
नाही बसलं. हे फोटो काढीस तरच हे लागणार आहे या.
पानं कुठे पानं? हे खायचे पण
ज्योती सासू सासू
काय अशी
घरची घरची.
सांगितलं होय ग.
हा.
बसतच नाहीये.
हा.
कमी करते थोडं थोडं.
कमी करते का, काढत नाही सगळे. असं कसं पानं
घरची ग देशी आहे ती.
खायची पानं?
हा. आमच्या इथं मी लय लावले ती फुलं बी असली.
तिथे जाईल बंद कर नंतर.
आणि झालं इथं पळा, इथं तर हाय एक मांडलेला इडा तिनं.
राहू दे.
राहू दे, असं छान वाटतंय.
ठेवूया तिथं.
इथं तिथे आहे.
झालं भागलं आता.
ते ते इथं ना ते खाली वाटतं.
ठेव तिथं.
तो पण बस तिथे पाहिजे 2 मिनिटं बस.
नको आठ नको ठेवू. ती सारखं सारखी करा थोडी इकडे तिकडे. ती सारखं इकडे.
मावस दिराच्या लग्नामध्ये करतो हा.
कोणाच्या?
मावस दिराच्या लग्नात मावस दिराचं.
दीपालीने घरात नाही केलं, तिकडे अनोळखी ठिकाणी कशी करते?
कापड ठेवते तुडवून.
त्याला काय असतं माहिती असल्या पद्धतीने करायचं, त्याला काय तेव्हा.
आमच्या लग्नामध्ये दिदी होती, दिदी हे लोक सगळे येऊन करत होते.
या.
दिदी गावाला गेली.
मग तेव्हा असं केलं कुठं?
इकडं ते की ह्यांच्याकडनं ह्याला
तुझ्या लग्नाच्या टायमाला असं नाही केलं?
सगळं केलेलं आहे.
लावते मी.
तुम्ही लोक होते ना दळताना, सगळे व्हिडिओ आहे माझ्याकडे, टाकला नाही अजून.
केलं?
हा, तुम्ही सगळे आहेत त्याच्यामध्ये, आहे तुम्ही लोक सगळे. आणि ती देवाची मूर्ती कुठल्या साईडला तोंड करून ठेवायची?
ते बघ ज्योती.
इकडे तोंड आहे, तिकडे तोंड आहे, मूर्ती आता हे करते.
ए ज्योती, तिथं नाही.
हा, तिकडे तोंड करून असते.
हा. दीपाली अजून ठेवी का?
तांदूळ तांदूळ तांदूळ.
दोन रंगात का नाही टाकले ग फुलं?
काय?
पिवळे लाल.
हा.
सगळे लालच टाकले.
पिवळे लाल लाल कुठे?
हे पिवळे टाका, हे अर्धे टाका.
नाही नाही, ही अजून इथे साईडला मांडायची आहेत फुलं.
टाकी तेवढं टाकते. हातातलं टाकते.
आता
इथं काय?
कुठे मांडू काय? तेच बोलायचं मांडू.
गाय तिथेच आहे ना, विठ्ठल रुक्मिणीच्या गाय, देवापाशी ती गायच मोठी झाली. अशी कर, तिला साईडला कर. तिला सरळ कर ना, अशी अशी तिरकस झाली ग.
अशी ठेव.
कोणत्या बाजूला ठेवले तर वासरून ते इकडे तिकडे बाजूला.
तो फुल बाहेरचा ऑरेंज कलरचा आहे बघ फुल बाहेर.
जा
झालं ना आता? हो. आता इथे ठेवू कसं?
दळायचं काय?
त्यात टाकायचं ना ते.
अरे तेवढं ठेव, तात्पुरतं तात्पुरतं राहू द्या. ते बरोबर का बघ.
नाही.
नाही.
बरोबर.
बरं झालं इंग्लिश मीडियम नाही शिकलो, मराठी मीडियम शिकून तरी हालते.
इंग्लिश हा ना.
अहो ती सवय झाली ना, कधी कधी आठवतच नाही
सवय झाली ना. बापरे, ते शुभमला तर लिहिताच येत नाही. म्हणलं काय तू येडा बिडा आहे का, मराठी मीडियमला शिकलाय?
आठवतच नाही, आठवतच नाही कधी कधी शब्द.
आठवतच नाही तर मराठी लिहिताच येत नाही त्याला, फॉर्म भरायचा काय असलं तर.
त्या साईडला सोनची अशी फॅशन.
छान वाटते, ब्लाऊज भरलेला आहे ना.
यांच्या साड्या आहेत ना लांब आहेत, तुमच्या कमी आहेत.
हो. अगो बाई.
चार सुनाला.
आणि कलर एकदम डार्क डार्क कलर, मस्त मस्त कलर एकदम.
दिली ऑर्डर 12-15 साड्यांची.
दिली का कुणाला?
दुकानवाले.
नाही, पण कुणाला घेतले तिने गावाला?
सगळ्यांना इथंच मम्मीने तर सांगितलं ना, कोमलच्या आईने.
तू काय म्हणते, बस की.
किती साड्यांची ऑर्डर दिली?
12.
म्हणजे ऑर्डर द्यायला पाहिजे का?
नाही.
तसं नाही भेटत.
अहो, दुपारी तर एवढा छान कलर आहे ना. काय काय कुदरूला काय घेऊ सगळ्यांचा.
मी चालली घरी.
आमचा बी आला पाहिजे, नाही तर मग काय नाही खरं तुझ्या व्हिडिओ.
का चांगलंच दिसतंय.
इथं मावशीच्या चालेल.
ते गाणे मोठे स्पीकरवर गाणे लावते, गावाला डाव बांधायचे, बांगड्याचा नारा, हे असं सगळं.
ए, सोन्याच्या ना त्या ह्याला फुलपत्र ते.
अहो राहू द्या, राहू
पाच हा.
आहे ना फुलपत्र.
द्या. घेऊन आले मी चहा.
बाई बाई राहिली.
हा, आणि फुलपत्र.
माझ्याकडे AC लावा थोडी मला गरम.
बाईला बोलवलं का?
आल्या ना सगळे.
बोल, रुपाली नाही का आवाज येतो?
मीराला बोलवलं का?
ए, आलो. इथे हळदीची प्लेट द्या. हळकुंड पडले ना.
या की बाहेर तू पुरीनो. आम्ही ह्याच्या खाली आहे का? आहे का? हा, इथं आहे. टाका त्यात थोडी हळद.
मिक्स करून नाहीत ना तसं अलग अलग राहतात ना.
जाणायला लागतं, नवरी लागतं का?
एवढी जाडी ती लावूच नाही शकत नवरीला. ते फक्त ते तांबे ठेवतात, त्याच्यात टाकायचं.
थोडीशी तेल ठिसक्याला लागते जाण्याची ह्याला.
हळद ठिसका म्हणतात.
नवरी उड्या मारेल त्या ओरिजिनल हळदीने.
म्हणा आता गाणं. पकडा.
गाणं म्हणा.
झिंगाटवर डान्स करूया. तुम्ही तुम्ही इकडे.
काय जास्त
सगळ्यांनी हात
एकीला एकीला
एवढ्या हात नाही.
गाणं बोला.
गाणं कोणाला येतं?
थोडं थोडं
पहिला हळदी.
या इकडे मग. लावा.
तुम्ही तिकडच्या ह्याच्यामध्ये का नाही घेतलं? मोठं घरामध्ये झालं असतं सगळ्यांना बसायला.
अगं दीपाली, केलं ना ते पण केलंय सगळं, बांधलंय ते. हां, बांधले, हळकुंड वगैरे बांधले ना. फुलं आता ते थोडं सजवलेलं ग.
मटक्याला त्याला.
चुडा कधी भरायचा आहे? चुडा भरते का नाही?
चुडा भरायचा हळदी दिवशी.
हा, आता पहिल्यापासून बोला. पहिल्यापासून बोला.
गव्हाच्या दारी घागर लवंडली तेलाची, लवंडली तेलाची, घागर लवंडली तेलाची. नवगरीच्या ना बापानी धुळ मांडिली मालाची, मांडिली मालाची, धुळ मांडिली मालाची. मांडगवाला मिडी मिडी रवा कुर
थोडा हलवा ना लगेच.
मांडावर माईचा गाडा, वरमाईचा गाडा, राजभीतीला थोपला, भीतीला थोपला, मान मागती त्यापला. सोयऱ्या रे दादा डाग घाला हरणीला.
बोलू नका बोलते, कोणीच बोलू नका बोलते.
माझे बोट पिवळे, माझे बोट पिवळे, माझे बोट हळद ग सुगसी, पिवळ्या माझ्या मिऱ्या, पिवळ्या माझ्या मिऱ्या, पिवळ्या माझ्या मिऱ्या.
मम्मी घेते.
हळद ग सुगसी जात्या तुला सुपारी बांधिली, सुपारी बांधिली, तुला सुपारी बांधिली. हळद ग सुगसी तिळ तांदळाचा डाऊ, तांदळाचा डाऊ, तिळ तांदळाचा डाऊ. गव्हाच्या दारी नवरी उभी कशाला राहिली, कशाला राहिली, उभी कशाला राहिली, उभी राहिली मामाईची वाट पाहती, मामाची वाट पाहती, मामाईची वाट पाहती. बाई मांडवाच्या
मोठ्या बाईला नेसावा, बाईला नेसावा, काही मांडवाच्या दारी डाग घाला न हरणीला, डाग घाला हरणीला. मैना चालली कळपातून, आई बघ जिन्यातून, बघ ना जिन्यातून, आई बघ जिन्यातून. मैना चालली कळपातून, बाप बघ जिन्यातून, बघ ना जिन्यातून, बाप बघ जिन्यातून. मैना चालली कळपातून, घर लाग सुन सुन, लागन सुन सुन, घर लाग सुन सुन. मैना चालली कळपातून, बाप बघ जिन्यातून, बघन जिन्यातून. नवरीचा गदा नवसा, कोण पुसती गवळण, पुसना गवळण, कोण पुस गवळण, कोण पुसती गवळण, नवरीची मावळण, हिची ग मावळण, नवरीची मावळण. नवरीचा गदा नवसा, कोण पुसती हावसी, पुसती हावसी, नवरीची ग मावसी, हिची न मावसी.
लय वडायचं नाही, खाली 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 ते लगेच हलते.
म्हणा ना मावशी.
जवळ जवळ बसा, असं लांब बोललं ना ते
थोडं जवळ जवळ या.
म्हणा.
हा, ते मम्मीने दिली.
असे लग्नाचे लगन
मम्मी दीपाली रडते.
असे लग्नाचे लगन चेटे, आधी देवा मीरा माईला, आधी देव.
कॉटनचं पाहिजे होतं. त्याच्याबरोबर म्हणा की, म्हणा की त्याच्याबरोबर.
तुम्ही काही म्हणा, बोला बोला.
जे येत होतं ते दोन तीन.
बोला, परत म्हणा, फिरून बोला.
फोन मध्ये कडवी पण असतात ना, आपलं आपण
बऱ्याच वेळ चाललो.
एक मला फोन दे गं.
हा, एक गेला सगळं.
आहे
जराचा वापर.
बापा एडे माई बापा जन्म देऊनी व काही नफा, एडे माई व बापा जन्म.
काय झालं आता? काय करते आता? काय करते?
आता कुठं कुठं ठोक थोडा.
ठोका आता एकदा.
आता बघ कसं फुटतंय हळूहळू.
हा लय हलतं हलतं.
पहिलं तळतच नव्हतं त्या.
काय?
नवऱ्या मुलीला केळवणा मांडवनाच्या दारी दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची, चुलती बोलवा मानायाची, बोलवा मानायाची, चुलती बोलवा मानायाची. मांडवनाच्या आहे ग हावशी, कोण आहे ग हावशी, आहे ग हावशी, नवऱ्या मुलाची मावशी, मुलाची मावशी, नवऱ्या मुलीची मावशी. मांडवनाच्या दारी वाजतो पीर पीर, वाजतो पीर पीर चीर, नेसती आज चीर, आजी नेसती आज चीर. मांडवनाच्या दारी कासराला लई मान, कासराला लई मान, कासराला लई मान, कासराला. मांडवनाच्या दारी गावाची वाट पाहते बंधूची, पाहते बंधूची, वाट पाहते बंधूची. मांडवनाच्या दारी गलबला कशाचा आला, गलबला बाई झाला, मामाचा टांगा आला.
हे नवरदेवाचं घाण्याचं गाणं आवडलं असेल.
पदर लोळतो पाठीवरी, लोळतो पाठीवरी, पदर लोळतो पाठीवरी. मांडगवाच्या दारी आयवराची गठेला ठेली, राची गठे झारी, मागती चंबू झारी, अंदन मागती चंबू झारी.
मम्मी रडते?
मांडणवाच्या दारी काही वाजत धीर धीर, वाजत धीर धीर, आजीने सती अनिल भावायानी.
नवरी नाही रडत? नवरी रडत नाही, नवरीची आईच रडते.
मांडणवाला मेडी नका लावू ग बाबयाळी, लावू ग बाबयाळी, नकोराया बाया येशी पतोरा
बाया तिला ग घालावया घरा परीन बंधुराया, परीन बंधुराया, घरा परीन बंधुराया. सासरी जाते मैना, हिच्या मैत्रिणी झाल्या गोळा, मैत्रिणी झाल्या गोळा, हिच्या मैत्रिणी झाल्या गोळा. गवळण माझी राधा, हित आईच्या पडगळा, आईच्या पडगळा, हित आईच्या पडगळा.
चला आता पुढच्या ओव्यांसोबत गाणं संपन्न करूयात.
उरील नऊ भाऊ, असं देवानी दिलं भाऊ, असं देवानी दिलं भाऊ, आम्ही बहिणी ओव्या.
मग आता लग्न होईपर्यंत हे काढायचं नाही?
नाही काढायचं. हा, एक एक कप्पा काढी ना हो. दोन्ही नाही पाळू. हा नाही, मग आता उचलणार नाही तर काय करणार? काढू नका पण उचलू तर.
ए, मम्मी. हातावर पडेल मम्मी ते.
द्या ते उचला. काही नाही, एवढं काय जमत नाही ते असतं ना. हा, ठेवा तिकडे ते, मग वरून ती ठेवा. नको ते अंदाज.